नमस्कार, मी शिवाली विशाल पवार. मी आत्ता चौथीत आहे. माझ्या शाळेचे नाव निवारा विद्यालय आहे. मी आता तुम्हाला मनाच्या श्लोकातील पहिला श्लोक म्हणून दाखवणार आहे. अनाधीश जो ईश सर्वांगुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, मनु शारदा मूळ चत्वार वाचा, गणुपंत आनंद या राघवांचा. या मनाच्या श्लोकातून गणपती हा श्रेष्ठ आहे. कोणतेही काम करताना आपण त्या गणपतीची पूजा किंवा आरती करावी व कामाला सुरुवात करावी. यातून आपल्याला बुद्धी व प्रगती होते. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. म्हणून मी रोज म्हणून मी रोज एक ते दहा मनाचे श्लोक म्हणते. धन्यवाद.